बोरामणी येथे दारूच्या नशेत तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे प्रकाश संगप्पा रोकडे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर याने राहत्या घरी दिनांक एक एप्रिल रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी अज्ञात कारणावरून दारूच्या नशेत लोखंडी अँगलला नायलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास घेतला. त्याला भाऊ जितेंद्र रोकडे याने नातेवाईकाच्या मदतीने खाली उतरवून बेशुद्धावस्थेत सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.